हा छोटाखानी कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये संस्थेचे अध्यक्ष संदीप पवार सर, माझे मित्र, माझे दुसरे मित्र माधव डोणगावे, आस्की कम्प्युटर नांदेड. आता तुम्हाला सांगायचं झालं तर माधव सरांनी, माधव डोणगावे सर जे आहेत त्यांनी संदीप सरांचा बॅकग्राऊंड म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा प्रवास जे आहे ते आत्ता तुम्हाला शब्दात सांगितलेला आहे. त्यामुळं वेगळं काही सांगण्यासारखं नाही आहे माझ्याकडं. विद्यार्थी मित्र, तुमचं भाग्य आहे. तुमचं भाग्य यामुळं म्हणतो आहे की संदीप सर जी धडपड करतात आणि आता तुम्हाला थोड्या वेळाखाली आम्हाला तुमची संपूर्ण शाळा, आपलं बारडचं अंतर फार असं लांब नाही आहे, परंतु आज माझा येण्याचा योग आला आणि खरंच आज शाळेमध्ये आल्याच्यानंतर खूप प्रसन्न वाटलं. आणि तुम्ही जी मेहनत करताय विद्यार्थी आणि तुमच्यासोबत जे आपले सर आहेत संदीप सर, ती एवढी मेहनत घेतात. आणि त्याचं जर सांगायचं झालं तर तुमच्यासाठी तुमचे चौथी स्कॉलरशिपच्या परीक्षा असो, नवोदयचे काही गोष्टी असो किंवा अजून कुठल्या स्पर्धा परीक्षा असतात त्यांच्यासाठी संदीप सर आवर्जून, म्हणजे कुठं काही टेक्निकल अडचण आली तर संदीप, आता मी इतर शाळांचं पण पाहतो, शाळा संपली ना की शिक्षकांचं काम संपतं, शाळेच्या वेळामध्येच ते काम करत असतात. परंतु संदीप सरांचं शाळा संपल्याच्यानंतर सुद्धा रात्री 7 वाजले, 8 वाजले, 9 वाजले तरी कॉल चालूच असते की हे धडपड जी आहे ही फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. तर संदीप सर हे खूप चांगलं काम करतात आणि येणाऱ्या काळामध्ये, आणि माझंही तसं सरांसोबत मागे एकदा चर्चा झाली, आम्ही नेहमी चर्चा करत असतो. या चर्चेमध्ये सरांना मी सांगितलं की सर तुम्हाला निवघा नगरीमध्ये खूप मोठं यश मिळणार आहे आणि ते तुम्हाला मिळवायचं आहे, त्यासाठी तुमचे जे परिश्रम आहेत ते परिश्रम खूप चांगले आहेत आणि तुम्ही याच पद्धतीने कुठल्याही म्हणजे समस्या किंवा संकट आले तर त्याला घाबरून न जाता तुम्ही जर समोर जात राहिलं तर तुम्हाला नक्कीच तुम्ही जे हे रोपटं लावलेलं आहे निवघा नगरीमध्ये त्याचा वटवृक्ष व्हायला खूप वेळ लागणार नाही, काही वेळामध्येच हा वटवृक्ष चांगला फुलला जाईल. तर सांगायचं एवढंच आहे मला या निमित्तानं की तुमचं नशीब आहे, तुम्ही भाग्यवान आहात, तुम्हाला या इथं जसं की आपण ही बिल्डिंग पाहतो तर एकदम शांत वातावरणामध्ये कुठेही काडी पडली तरी, टाचणी पडली तरी इथं आवाज येतो, एवढी शांततेच्या वातावरणामध्ये शिक्षण तुम्हाला मिळायला लागलं. आणि आज बाहेर आपण जायला गेलो बघितलं तर बाहेरच्या इतर शाळा असतील तर एवढं लक्ष विद्यार्थ्यांकडं कुणी देत नाही फारसं, मग त्यांचं काय वेगवेगळे ट्युशन्स वगैरे वगैरे बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. परंतु संदीप सर खूप प्रामाणिक काम करतात. माधव सरांनी त्यांचा कमी शब्दामध्ये पूर्ण परिचय दिलेलाच आहे, त्यामुळे मी जास्त वेळ न घेता माझं हे प्रास्ताविक आहे ते इथं थांबवतो आणि इथं बसणारे विद्यार्थी भविष्यामध्ये खूप चांगल्या पोस्टवर राहावेत यासाठी शुभेच्छा देतो आणि सरांनाही शुभेच्छा देतो की या मुलांकडून जास्तीत जास्त प्रयत्न म्हणजे यांच्यासाठी प्रयत्न करावेत की हे विद्यार्थी चांगल्या दृष्टिकोनातून कसे घडले जातील. वेगवेगळे सायंटिस्ट असतील किंवा doctor, engineer, collector, deputy collector यांसारख्या ज्या पोस्ट आहेत तुम्ही अचीव करण्यासाठी बेस लागतो आणि तो बेस तुमचा चांगल्या पद्धतीनं तयार होतो आहे, यासाठी मलासुद्धा अभिमान आहे. तरी मी संदीप सरांचंसुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. खूप चांगली शाळा वाटली इथं आल्याच्यानंतर. म्हणजे योगायोग असा झाला की म्हणजे सरांचंही खूप वेळा मला बोलवणं होतं इथे, परंतु योग आला नाही. आज योगायोग तो निमित्त शाळा बघण्यामध्ये आली आणि शाळेमध्ये आल्याच्यानंतर खूप प्रसन्न वाटलेलं आहे. तरी मी सरांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि ही जी इमारत आहे आता सध्या 3 मजली आहे, तर याचे 3 दुसरे 6 मजले कसे तयार होतील यासाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.